जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत हैद्राबाद APMC मलकपेठेतील कांदा बाजारभाव दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज हैदराबादमध्ये कर्नूल कर्नाटकमधले नवीन कांदे 45 गाडी, महाराष्ट्रामधील जुने कांदे 35 गाडी, बागलकोटमधले नवीन कांदे 10 गाडी अशी आवक होती. जुन्या कांद्याचे बाजारभाव पाहूया. सुरुवातीला एखाद दुसरे वक्कल 5200 रुपयाने विकले गेले, तर सुपरबिग कांदे 4500 ते 5000 रुपये, एखादे वक्कल एक 5100 रुपयेसुद्धा विकले गेले. मोक्कल साईज कांदे 4000 ते 4400 रुपये, मीडियम 3600 3900 रुपये, गोल्टा 3300 3600 रुपये, एखाद दुसरे 4000 रुपये, गोल्टी 2800 ते 3200 रुपये, एखाद दुसरे 3300 रुपये, जोड कांदे 1800 ते 2500 रुपये, ॲव्हरेज क्वालिटी 3000 3500 ते 4000 रुपये. कर्नूलमधले नवीन कांदे 2500 3000 3500, तर एखाद दुसरे वक्कल 4000 रुपये. बागलकोटमधले नवीन कांदे 3000 ते 5000 रुपयापर्यंत विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.